नमस्कार मित्रांनो, Investstocks Marathi च्या एका फ्रेश व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की 2026मध्ये सोन्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे की नाही. कारण की जर का आपण 2025चा संपूर्ण आढावा जर का घेतला तर शेअर बाजाराने आपल्याला विशेष असा काही परतावा दिलेला नाही आहे. परंतु त्याचवेळी सोनं आणि चांदी या दोन्ही जर का आपण पर्टिक्युलरली प्रेशस मेटल्सचा जर का विचार केला तर 2025मध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये एक बुलिश मोमेंटम दिलेला आहे. मग आता एक सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये नेहमीच हा प्रश्न येणार आहे की आता एवढ्या हाय रेटवरती आल्यानंतर आपण सोन्यामध्ये गुंतवणूक करायला हवी का नको? तर मित्रांनो, जर का आपण 2025चा जर का ओव्हरऑल आढावा जर का घेतला तर 2025मध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोन्याच्या किमती या जवळपास 68% वधारलेल्या आहेत. म्हणजे साधारणपणे $2600 प्रति औंस वरून सोनं आज घडीला साधारणपणे $4300 प्रति औंसपर्यंत आलेलं आहे. आणि भारतीय बाजाराच्या दृष्टिकोनातून जर का बघायला गेलं तर साधारणपणे 70 ते 80 हजारावरनं सोनं 1,34,000 1,35,000वरती आलेलं आहे. आता या ठिकाणी जर का आपण पर्सेंटेज वाईज जर का ग्रोथ पाहायला गेली तर म्हणजे जानेवारी 2025 ते डिसेंबर 2025 या एका वर्षामध्ये तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये साधारणपणे 68% सोनं वधारलेलं आहे आणि भारतीय बाजारात जर का आपण विचार करायला गेलं तर साधारणपणे 78% सोनं वधारलेलं आहे. आता यामध्ये कारण काय आहे तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमधला जो सोन्याचा भाव असतो हा डॉलरवरती अवलंबून असतो, परंतु भारतीय बाजारपेठेमध्ये जर का आपण पाहिलं तर आपण रुपयामध्ये तो रेट कन्वर्ट करून चेक करत असतो. या ठिकाणी दुर्दैव आपलं असं आहे की रुपयाची किंमत देखील या ठिकाणी घसरलेली आहे. म्हणजे 84 रुपये प्रति डॉलर, म्हणजे साधारणपणे 84 रुपये जो रुपयाचा दर होता हा 90-91 वरती आलेला आहे. त्यामुळं तिथे देखील जवळपास 7 ते 8% त्या ठिकाणी घसरण झालेली आहे रुपयामध्ये. तर त्यामुळं हा आपल्याला या ठिकाणी सोन्यामध्ये देखील तो एक मोठा डिफरन्स जाणवतोय. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये 68% वधारले, पण भारतीय बाजारपेठेच्या दृष्टिकोनात जर का बघितलं, रुपयामध्ये जर का बघितलं तर 78% जवळपास सोनं सध्या वधारलेलं आहे. आता साहजिकच प्रश्न असा आहे की 2026मध्ये आपण सोन्यामध्ये गुंतवणूक करावी का? तर या ठिकाणी माझा एक छोटासा रिसर्च मी केलेला आहे, तर त्याचे काही इन्साइट्स तुमच्यासोबत मी शेअर करू इच्छितो. आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा मी गुंतवणुकीचा सल्ला देत नाही आहे, केवळ माझा अभ्यास मी तुमच्यासमोर या ठिकाणी मांडतो आहे. तर जस्ट एक इन्फॉर्मेशन म्हणून या ठिकाणी तुम्ही ही गोष्ट घेतली पाहिजे. तर मित्रांनो, या ठिकाणी जर का आपण नीट पाहायला गेलं तर साधारणपणे जे काही आंतरराष्ट्रीय ब्रोकर्स आहेत, जसं की गोल्डमन सॅक्स झाला किंवा JP Morgan झाला, तर यांनी साधारणपणे 2026मध्ये सोन्याचा जो काही अंदाज बांधलेला आहे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेच्या दृष्टिकोनातून, तर गोल्डमन सॅक्सनी जवळपास $5,000 प्रति औंसपर्यंतचा अंदाज बांधलेला आहे. त्यासोबत जर का आपण JP मॉर्गनचा जर का विचार केला तर JP मॉर्गनने देखील साधारणपणे $4,000 ते $5,000च्या दरम्यान सोन्याचा भाव राहील असं त्यांनी एक अंदाज वर्तवलेला आहे. या ठिकाणी आपण एक ॲव्हरेज जर का फिगर पकडली तर $4,500 प्रति औंसचा आपण या ठिकाणी विचार करू शकतो. त्यासोबत मॉर्गन स्टॅनले 4,400च्या आसपास त्यांचं प्रिडिक्शन आहे आणि बँक ऑफ अमेरिकाचा प्रिडिक्शन आहे की साधारणपणे $5,000 प्रति औंस हे 2026मध्ये सोनं जाऊ शकतं, असा या सर्व आंतरराष्ट्रीय ब्रोकर्सचा अंदाज आहे. तर आपण या ठिकाणी टेंटेटिव्हली जर का बघायला गेलं तर $4,500 प्रति औंस हा या ठिकाणी आपण एक ॲव्हरेज फिगर या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. तर आता या ठिकाणी जर का आपण चालू परिस्थिती बघितली तर चालू परिस्थितीमध्ये काय आहे, तर साधारणपणे $4,300 प्रति औंस सोन्याचा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये दर आहे. आणि जर का आपण 2026च्या दृष्टिकोनातून जर का आपण या ठिकाणी विचार करायला गेलं तर साधारणपणे या ठिकाणी फार काही मोठ्या प्रमाणामध्ये वरच्या साईडला काही अपसाईड लगेच इमिजिएटली मिळेल अशातला भाग नाही आहे. त्यामुळं गुंतवणूक करताना आपल्याला या 2-3 महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करायचा आहे. आता यामध्ये जर का रेट वाढले तर कुठल्या बेसिसवरती वाढतील, किंवा समजा रेट थोडेसे या ठिकाणी स्लो डाऊन झाले किंवा समजा थोडंसं करेक्शन जर का आलं तर कुठल्या कारणामुळे येऊ शकतं, यावरती देखील थोडीशी चर्चा करूया. तर मित्रांनो, 2026मध्ये जर का सोन्याचा जर का भाव वाढला तर त्यामागं प्रामुख्याने फेड रेट कट हे एक असू शकतं. समजा 2026मध्ये देखील फेडने जर का व्याजदरामध्ये कपात केली तर या ठिकाणी सोन्यामध्ये आपल्याला थोडंसं ॲप्रिसिएशन पाहायला मिळू शकतं. त्यासोबत जर का सेंट्रल बँक्सने, म्हणजे जगभरातल्या ज्या काही सेंट्रल बँक्स आहेत, जसं आपल्या भारतामध्ये RBI आहे, तसं अमेरिकेमध्ये फेड आहे किंवा इतरही देशांच्या ज्या काही सेंट्रल बँक्स आहेत त्या सेंट्रल बँक्सनी जर का बाईंग हे कंटिन्यू ठेवलं तरी देखील आपल्याला सोन्यामध्ये एक चांगला अपसाईड मोमेंटम आणखी पाहायला मिळू शकतो. ही देखील एक प्रोबेबिलिटी आहे. त्याचसोबत काय तर जिओ पॉलिटिकल अनसर्टन्टी, म्हणजे सध्या अलीकडच्या काळात जर का बघितलं तर जगभरात सगळीकडे एक वॉरच्या बऱ्याच परिस्थिती आहे. 2025 खूप वॉरच्या दृष्टिकोनातनं वोलाटाईल कंडिशन होती. आपल्याला बरेच आपण या ठिकाणी वॉर आपण पाहिले, जसं की इस्रायल इराणमधला असू द्या किंवा भारत पाकिस्तानमधला असू द्या किंवा जे काही ओव्हरऑलच सगळे अनसर्टनिटी या ठिकाणी क्रिएट झाली, अमेरिकेने त्यामध्ये हस्तक्षेप केला किंवा जे काही राजकीय खेळी अमेरिकेने केली, त्यामुळे सर्व अनसर्टन मार्केटमध्ये परिस्थिती आहे. शिवाय रशिया आणि युक्रेन वॉरच्या संदर्भातले देखील कंटिन्युअसली आपण अपडेट्स ऐकत होतो. तर हे सर्व जिओ पॉलिटिकल अनसर्टनिटीचा विचार केला, त्यासोबत ट्रम्पनी जे काही टेरिफच्या संदर्भातलं जे काही या ठिकाणी गोष्टी केल्या होत्या, या ठिकाणी प्रचंड असा त्रास दिलेला आहे इतर देशांना आपण असं म्हणू शकतो. पर्टिक्युलर स्टॉक मार्केटच्या दृष्टिकोनातून निश्चितपणे आपल्याला असंच उल्लेख करावा लागेल की ट्रम्पनी जे काही डेव्हलपिंग कंट्रीज होते त्यांना निश्चितपणे त्रास दिलेला आहे त्याच्या स्वार्थासाठी. तर ही जर का ग्लोबल अनसर्टनिटी क्रिएट जर का झाली तर आपल्याला या ठिकाणी सोन्याच्या रेटमध्ये आणखी ग्रोथ पाहायला मिळू शकते. कारण की ज्यावेळी अशा पद्धतीची अनसर्टन कंडिशन असती, एक जिओ पॉलिटिकल टेन्शनची परिस्थिती असती, तेव्हा निश्चितपणे आपल्याला सोन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक अपसाईड मोमेंटम पाहायला मिळू शकतो. त्यामुळं या काही गोष्टी जर का कंटिन्यू राहिल्या 2026मध्ये तर सोन्यामध्ये निश्चितपणे आपल्याला आणखी अपसाईड मोमेंटम पाहायला मिळू शकतो. त्यानंतर समजा आपण विचार केला की करेक्शन जर का सोन्यामध्ये येणार असेल तर कुठल्या कारणाने येऊ शकतं? तर मित्रांनो, सोन्याच्या भावामध्ये 2026मध्ये कपात कुठल्या गोष्टीमुळे होऊ शकते? तर या ठिकाणी जसं मी तुम्हाला म्हटलं की एकतर फेडने या ठिकाणी व्याजदरामध्ये कपात केली नाही आहे, ते तसेच फ्लॅट ठेवले किंवा थोडंसं या ठिकाणी जर का इन्क्रीज जर का केलं व्याजदरामध्ये, तर अर्थातच जो सोन्यामध्ये जो काही इन्फ्लो येतोय तो या ठिकाणी परत बॉन्डकडे जाऊ शकतो, ती एक प्रोबॅबिलिटी आहे. त्यामुळे देखील सोन्यामध्ये करेक्शन येऊ शकते. दुसरं काय आहे तर अर्थात जी काही सध्या ग्लोबल अनसर्टनिटी आहे, क्रायसिसची जी काही या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती कुठेतरी क्लिअर होताना, निवळताना परिस्थिती जर का दिसली तर अर्थात हे जगाच्या दृष्टिकोनातून खूप चांगलं आहे, परंतु पर्टिक्युलरली सोन्याचा जो काही रेट वाढतोय त्या दृष्टिकोनात या ठिकाणी ही एक निगेटिव्ह गोष्ट आहे. त्यामुळे सोन्यामध्ये या ठिकाणी आपल्याला 2026मध्ये करेक्शन पाहायला मिळू शकते. तर या काही महत्त्वाच्या प्रमुख गोष्टी आहेत. तर या सर्व गोष्टींचा आपल्याला विचार करून 2026मध्ये सोन्यामध्ये गुंतवणूक करावी का न करावी यावरती निर्णय घ्यावा लागणार आहे. त्यासोबत आणखी महत्त्वाच्या या ठिकाणी काही गोष्टी मी सांगू इच्छितो. तर साधारणपणे जो काही मी रिसर्च केलेला आहे त्याच्यावरून माझ्या असं लक्षात आलेलं आहे की तीन शक्यता या ठिकाणी होऊ शकतात. एक तर 2026मध्ये जसं मी मगाशी म्हटलं की फेडने या ठिकाणी व्याजदरामध्ये कपात केली, ग्लोबल अनसर्टनिटी वगैरे राहिली, या निगेटिव्ह गोष्टी जगात होताना दिसल्या, तर अर्थात सोन्यामध्ये आपल्याला 15 ते 30 टक्क्यांपर्यंत वाढ होताना पाहायला मिळू शकते सोन्याच्या रेटमध्ये. ही एक शक्यता झाली. दुसरी शक्यता काय आहे तर या ठिकाणी मॉडरेट या ठिकाणी थोडीशी ग्रोथ होऊ शकते. जर का आहे ती तशीच परिस्थिती राहिली, फार अगदी काही बिकट परिस्थिती किंवा फार परिस्थिती चिघळली नाही, तर या ठिकाणी साधारणपणे 5-1 टक्क्यापर्यंत, फार हार्डली 10 टक्क्यापर्यंत वगैरे ग्रोथ आपण या ठिकाणी 2026मध्ये होताना पाहू शकतो. त्यानंतर या ठिकाणी आणखी काय होऊ शकेल, जसं मी तुम्हाला म्हटलं की जर का हे सर्व निवडलं किंवा या ठिकाणी फेडनी व्याज वगैरे वाढवले तर साधारणपणे 5 ते 20 टक्क्यांपर्यंत सोन्यामध्ये घसरण देखील होऊ शकते 2026मध्ये. तर या तीन शक्यता या ठिकाणी आपल्याला समोर येत आहेत आपल्या या एकंदरीत रिसर्चवरनं. तर या सर्व गोष्टींचा आपण या ठिकाणी विचार केला पाहिजे. तर या ठिकाणी येस आणि नो हे दोन जर का आपण क्रायटेरिया विचार केले, म्हणजे सोन्यामध्ये गुंतवणूक करावी का नाही करावी, तर या ठिकाणी प्रामुख्याने काय गोष्टी आहेत. आता हे मी माझ्या दृष्टिकोनातून सांगेन, या ठिकाणी मी कुठल्याही प्रकारे तुम्हाला इन्फ्लुएन्स करत नाहीये की तुम्ही सोन्यामध्ये गुंतवणूक करा किंवा नका करू वगैरे, काहीच या ठिकाणी मी सांगत नाही, जस्ट मी माझा एक रिसर्च शेअर करतोय. तर या ठिकाणी येस आणि नोचे कुठले क्रायटेरियाज आहेत, तर येस हा क्रायटेरियामध्ये काय करेन, तर साधारणपणे जर का माझा कमीत कमी 3+ इयर्सचा, म्हणजे 3 ते 4 वर्ष 5 वर्षाचा जर का माझा कमीत कमी दृष्टिकोन असेल तर मी या ठिकाणी सोन्यामध्ये गुंतवणुकीचा निर्णय घेईन. त्याचसोबत जर का माझं रिस्क अपेटाईट असेल, समजा मी या ठिकाणी 2 लाख 5 लाख रुपये गुंतवणूक केली तर या ठिकाणी माझ्या गुंतवणुकीच्या 20% जरी या ठिकाणी घट झाली तरी देखील ती घट मी सहन करू शकेन, एवढं जर का माझा रिस्क अपेटाईट असेल तर मी या ठिकाणी 2026मध्ये सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करेन.
आणि समजा आता नोची कुठली कॅटेगरी आहे, तर मी जर का शॉर्ट टर्म गेनसाठी या ठिकाणी विचार करत असेल किंवा मी जर का 2 लाखाची गुंतवणूक केली आणि त्यामध्ये 20,000 जरी घाटा झाला, म्हणजे 10% जरी या ठिकाणी नुकसान जर का झालं तरी देखील ते मी सहन करू शकत नसेल, अशी जर का माझी बिकट परिस्थिती असेल तर मी निश्चितपणे सोन्यामध्ये गुंतवणूक नाही केली पाहिजे, हेच त्याचं उत्तर आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही सुज्ञ आहात, नेमकं कशा पद्धतीनं गुंतवणूक करायची नाही करायची याचा तुम्ही निर्णय घ्या. परंतु या ठिकाणी एक गोष्ट निश्चितपणे मी सांगू इच्छितो की जर का आपण थोडी थोडी, जसं आपण म्युच्युअल फंडमध्ये SIPचा जर जसा विचार करतो तसं आपण सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट जर का आपण सोनं म्हणा किंवा चांदी म्हणा किंवा या दोन्हीच्या ETFsमध्ये जर का आपण थोडी थोडी जर गुंतवणूक करत राहिली तर निश्चितपणे पुढील 5 ते 10 वर्षाच्या दृष्टिकोनातनं आपल्याला चांगले पैसे लागून येतील, यात काही मात्र शंका नाही आहे. तर मित्रांनो, हा ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. आणि त्याचसोबत आणखी इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओ पाहायला आवडतील हे देखील आम्हाला निश्चितपणे सांगा. धन्यवाद.